नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? श्रीलंकेहून शेवटचा व्हिडिओ ब्लॉग करत असताना मी तुम्हाला म्हटलं होतं की पुढचा व्हिडिओ ब्लॉग हा मी वेगळ्या ठिकाणून करणार आहे. वातावरण थोडंसं वेगळं दिसतंय. हे पुणे नाही आहे, हे कोथरूड नाही आहे, हे मँचेस्टर आहे. होय, मी इंग्लंडला आलो आहे. मला कल्पना आहे की आत्ता इंडियन टीमचा इथं दौरा नाही आहे. गंमत अशी झाली आहे, माझ्या मोठ्या मुलीला मुलगा झाला आहे आणि म्हणून माझ्या कुटुंबाला भेटायला मी इकडं आलेलो आहे. आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी आल्याने आम्ही गणपतीची सुद्धा अशी प्रार्थना केली. मी तुम्हाला सांगितलं होतं कोलंबोतनं जरा मी लांब आलेलो आहे, थोडंसं साता समुद्रापार मँचेस्टरला आलो आहे माझ्या मुलीकडे आणि जावयाकडे. ही माझी नात आहे. तुझं नाव काय? नाव काय तुझं? नुरवी. नुरवी. त्यामुळे नुरवीकडे आलेलो आहे. गणपतीचा पहिला दिवस आहे. अर्थातच महाराष्ट्रातला आणि माझ्या पुण्यातला गणपती उत्सव खूप मिस करतोय, पण म्हणून बाप्पांची आठवण येत नाही असं नाही. इकडं बघा, बाप्पा आहेत आमच्याकडे, बाप्पा आहेत आमच्याकडे. आणि बाप्पांच्यासाठी खास नैवेद्य सुद्धा घेऊन आलेलो आहे. हे बघा, इकडे बघा, आंबा, मावा, केशर, रोज फ्लेवर्ड आणि पिस्ता असे मोदक घेऊन आलेलो आहे. आणि अर्थातच इकडे दाखवा, दुपारी छानपैकी मंजिरी म्हणजे माझी पत्नी उकडीचे मोदक सुद्धा करणार आहे. त्यामुळे आज गणपती उत्सव मँचेस्टरमध्ये. गणपती बाप्पा मोरया. <laughs> तेव्हा गणपती हा इथं येऊन साजरा झालेला आहे आणि आता इथल्या मंडळामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहोत. इथं महाराष्ट्राचं मंडळ आहे, मराठी लोकं सगळे एकत्र जमतात, त्याला इतर भाषीय इतर प्रांतीय लोकं सहभागी होतात आणि इथं जोरदार गणेशोत्सव होतो. त्याची सुद्धा क्लिप मी तुम्हाला सादर करीन. पण आता क्रिकेटविषयी बोलूया. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तीन ज्या वन डे सामने आहेत त्याच्या मालिकेला सुरुवात होतीये आणि ह्याच्यामध्ये पहिल्या दोन मॅचेससाठी rohit sharma आणि virat kohli यांना विश्रांती दिली आहे. कुलदीप यादवला सुद्धा विश्रांती दिली आहे. खूप जण म्हणत होते की ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळायची संधी मिळत होती, मग या दोघांनी विश्रांती का घेतली आणि ही विश्रांती दिली गेलेली आहे का त्यांनी मागितलेली आहे याचं स्पष्टीकरण आलेलं नाही आहे. त्यामुळे त्याच्याविषयी मी जास्त बोलणार नाही, कारण हा खाजगी मामला असतो. कधीकधी खेळाडूंना सुद्धा थोडीशी विश्रांती हवी असते. काही घरची कामं असतात, काही घरच्या निकडीच्या गोष्टी असतात ज्या करायच्या असतात, किंवा कधीकधी निवड समितीसुद्धा विचार करते की खेळाडूंवरचा ताण जो आहे तो आपण मेंटेन कसा करायचा. त्यामुळे rohit sharma, virat kohli हे या सामन्यामध्ये पहिल्या दोन सामन्यामध्ये आपल्याला खेळताना दिसणार नाही आहेत. कुलदीप यादव दिसणार नाही, पण बाकी संघ मजबूत आहे. kl rahul खेळतोय, हार्दिक पंड्या मला वाटतं तो पण नाही आहे, त्यालाही विश्रांती देण्यात आली. त्यामुळे kl राहुलकडे जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
कप्तान पदाची. kl rahul एक जबरदस्त संघ घेऊन इथे खेळणार आहे. त्याचबरोबर तिकडे चायनामध्ये टुर्नामेंट चालू होते, त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय संघ खेळतोय, तो सुद्धा अजिबात कमकुवत वाटत नाहीये. एका अर्थाने हे म्हणत असताना असं वाटतं की चला भारतास भारतीय खेळाडूंच्या मध्ये कमतरता नाहीये, भरपूर खेळाडूंची अवेलेबिलिटी आहे. आता आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया विषयी बोलूया. ऑस्ट्रेलियन संघ हा कधीच कमजोर नसतो हे मानायला पाहिजे. मी काय ऑस्ट्रेलियाचा खूप चाहता नाही, कारण त्यांच्या खेळामध्ये एक प्रकारचा काय म्हणतात त्याला अनावश्यक आक्र आक्रमकपणा असतो, कुचकेपणा थोडासा असतो, त्यामुळे मला काही ते दरवेळेला खूप आवडतात असं नाही आहे. पण ॲट the same time हे कबूल करताना काही चुकीचं वाटत नाही की क्रिकेटच्या मैदानावर उतरल्यानंतर ते समोरच्या टीमला चितपट करण्यासाठी वाटेल ते करतात. त्यातनंही हा वर्ल्ड कपचा संघ आहे, अगदी जबरदस्त वर्ल्ड कपचा संघ आहे. आणि या संघामध्ये सर्वात मोठा फरक कुठं दिसतो इतर संघांमध्ये आणि ऑस्ट्रेलियाच्या संघांमध्ये? अष्टपैलू खेळाडूंचा. स्टॉयनिस आहे, मिचेल मार्श आहे, अजूनही असे काही खेळाडू आहेत जे जातीवंत अष्टपैलू खेळाडू आहेत. एक जो सामना साऊथ आफ्रिकेमध्ये झाला त्यावेळेला ॲस्टन ॲगर जो त्यांचा खरं तर लेफ्ट आर्म स्पिनर आहे, त्यांनी लबुशेनला मदत केली, पार्टनरशिप केली आणि त्यांनी मोठी भागीदारी करून सामना जिंकवला होता, ज्या वेळेला ऑस्ट्रेलियन संघ जबरदस्त अडचणीत सापडलेला होता. हे लक्षात घेतलं पाहिजे की हाही अष्टपैलू खेळाडूंची जी फळी आहे ती ऑस्ट्रेलियन संघाला मजबूत करते. ते सोडून त्यांच्या बॅटिंगमध्ये अजिबात कमतरता नाही. डेव्हिड वॉर्नर, स्टीव्ह स्मिथ सारखे दादा खेळाडू त्यांच्या टीममध्ये आहेत. ट्रॅव्हिस हेड जो जबरदस्त फॉर्ममध्ये होता त्याला दुखापत झाली आहे, त्यामुळे त्याच्या सहभागाविषयी साशंकता आहे, कदाचित तो खेळू शकणार नाही आहे. त्यामुळे समोरच्या टीमसाठी किंचित डोकेदुखी कमी होईल, कारण मी सुद्धा ट्रॅव्हिस हेडचा बॅट्समन म्हणून फॅन झालेलो होतो. इतका तो सकारात्मक मस्त बॅटिंग करत होता, शॉट्स मारायला घाबरत नव्हता. बॉलिंगमध्ये त्यांचा संघ हा नेहमीच विविधता राखून राहतो आणि याच्यामध्ये ॲस्टन ॲगरची डावखुरी फिरकी असू देत, ॲडम झंपाची लेग स्पिन असू देत, वेगवान बॉलर्स पॅट कमिन्ससारखे असू देत, मिचेल स्टार्कसारखे असू देत, त्यांना स्टॉयनिससारख्या खेळाडूची जोड असू देत, या सगळ्यामुळे ऑस्ट्रेलियन संघ हा नेहमी परिपूर्ण वाटतो. आणि त्यात नाही वर्ल्ड कप म्हणलं की तो संघ नेहमीच चांगला खेळतो. त्याच्याविषयी आपण वर्ल्ड कप आल्यानंतर बोलूया. हा जो पहिला सामना होणार आहे या सामन्यामध्ये kl rahul ला एक मोठं आव्हान आहे. हे आव्हान असं आहे की rohit sharma, virat kohli नसताना तो संघाचं नेतृत्व कसं करू शकतो, तो संघाला मार्गदर्शन कसं करू शकतो, दडपणाखाली स्वतःच्या कामगिरी उत्तम ठेवण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो, या सगळ्याच गोष्टी बघायला लागतील. आणि त्याचबरोबर ज्या नवीन खेळाडूंना या निमित्ताने संधी मिळणार आहे त्यांच्याविषयी काय, कारण तो सुद्धा एक आनंदाचा भाग आहे. सगळेजण म्हणत होते की अश्विन, वॉशिंग्टन सुंदरपैकी एक जण हा वर्ल्ड कपच्या टीममध्ये पाहिजे. अजून अठ्ठावीस तारखेपर्यंत तसं म्हणायला गेलं तर संघ बदलाची परवानगी आहे. अश्विन आणि वॉशिंग्टन सुंदर करता जबरदस्त संधी आहे आपलं प्यादं पुढं पुढं सरकवण्याची, आपली केस स्ट्रॉंगली मांडायची. आणि मला वाटतं हे दोन्ही खेळाडू असे आहेत की जे संधी मिळाल्यानंतर तो करायचा प्रयत्न नक्की करतील.
सामने भारतात आहेत, त्यामुळे इथल्या खेळपट्ट्यांचा अंदाज हा ऑस्ट्रेलियन टीमला मस्तपैकी मिळणार आहे. त्या अर्थाने जरी ही सा मालिका तीनच सामन्यांची असली तरी त्याचा फायदा ऑस्ट्रेलियन संघ नक्की उचलेल ही मला तरी खात्री आहे. भारतीय संघाच्या बाबतीत ऑस्ट्रेलियन संघाविरुद्ध कमी रन्स करून चालणार नाहीत हे नुकत्याच संपलेल्या एका सिरीजमध्ये दिसून आलेलं आहे. ज्या सिरीजमध्ये स्टीव्ह स्मिथ, पॅट कमिन्स सारखे खेळाडू नव्हते तरी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध प्रचंड मोठ्या धावा या ऑस्ट्रेलियन टीमने उभारून दाखवल्या होत्या आणि जेव्हा दक्षिण आफ्रिकेने त्यांना आरेला कार्य केलं, त्याच्यापेक्षा वरचढ बॅटिंगची कामगिरी केली, तेव्हाच ऑस्ट्रेलियन संघ नमलेला होता. ह्याच्यातनं क्यू असा मिळतो की भारतीय संघाला सुद्धा मोठ्या धावा करायची मानसिकता, तयारी ही ठेवायला लागेल, कारण त्याच्याशिवाय ऑस्ट्रेलियन संघ सहजासहजी दडपणाखाली येत नाही. त्यांना बॅटिंग पहिली मिळाली तर ते मोठ्या धावा करतात, त्यांच्या बॉलिंगमुळे ते समोरच्या संघावरती दडपण टाकतात. हा चक्रव्यूह जर का भेदायचा असेल तर kl rahul च्या टीमला मोठ्या धावा करायचं तंत्र हे शोधायलाच लागेल. मला खात्री आहे तिन्ही सामन्यांकरता विकेट हे बॅटिंगला पोषक असेल, त्यामुळे त्या अर्थाने फास्ट बॉलरचा उपयोग त्यांच्या बाजूच्या तेवढा परिणामकारक नसेल आपल्या बॅटिंगच्या बाबतीत. त्यामुळे आपल्या बॅट्समनला एक जबरदस्त संधी आहे मोठ्या टीमविरुद्ध चांगला खेळ करून वर्ल्ड कपसाठी चांगली तयारी करायचा. त्यामुळे माझं लक्ष इंग्लंडमध्ये जरी मी असलो तर या तीन सामन्यांकडे राहणारच आहे आणि त्या सामन्यांचा अहवालसुद्धा मी तुमच्यापुढे सादर करणारच आहे. त्यामुळे आता बघूया पहिल्या सामन्यामध्ये काय होतं. तोपर्यंत अजूनही इंग्लंडमध्ये उन्हाळा चालू आहे, समरचा शेवटचा पार्ट आहे, तरी लख्ख ऊन पडलेलं आहे. गेले दोन तीन दिवस इथं खूप रिपरिप पाऊस होता आणि त्यामुळे सगळेजण कंटाळले होते. त्या मानाने आत्ता एकदम सुंदर हवा आहे आणि त्यामुळे गणपती उत्सवाला अजून थोडी मजा येणार आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, तुम्हाला सुद्धा गणपती उत्सवाच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. भेटूयात परत. फक्त तुमचा अंदाज काय या सिरीजबद्दलचा तो मला नक्की कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.